balumama मी शरण आलो तुझ्या पाया, balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा balumama पूर्ण करोत. तुमचा प्रत्येक क्षण हा आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना. मामा म्हणतात, अरे माझ्या बाळा, तुझ्याजवळ खूप काही आहे, तू चिंता करू नकोस. फक्त हा संदेश तू 4 मिनिटं शांतपणे ऐकून घे, सर्व चांगल्या गोष्टींचा उलगडा होईल. माझ्या बाळा, तुझं दुःख कायम राहणार नाही, कारण मी तुझ्या सोबत आहे. फक्त बाळा, हा संदेश तू शांतपणे ऐकून घे आणि तुझ्या मनाला काय चालना मिळाली हे मला नक्की सांग. मामा म्हणतात, आयुष्यात नातं हे निस्वार्थी असेल तर त्याचं मोल करू नका आणि ते होणार पण नाही कधी. अरे बाळा, झाडांनी सावली विकताना पाहिले का कधी? त्यांना निस्वार्थ प्रेम हेच माहीत असतं आणि ते सर्वांना समानच देतात. अरे माझ्या बाळा, तू बघितलेस का कधी संकटांना भेदभाव करताना? तो सर्वांसाठी समानच असतो. मग तू आनंदात असताना इतरांना आनंद का वाटत नाही? तुझ्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी तुला खंबीर उभं राहायला शिकवतात बाळा. मग तू कसं म्हणतोस बाळा, मी शिकला नाहीस? अरे बाळा, तू तुझ्या आयुष्यात जे चांगलं वाईट अनुभवलं आहेस ना, ते इतरांनाही सांगत शिकवत जा. यातच खरं मोल आहे, हेच मोठं फळ आहे. ते तुला कदाचित माहीतही नसेल. बाळा, मी नेहमीच तुला सुखी जीवनाचा मंत्र शिकवत असतो. मला आजही तुला काही सांगायचं आहे, म्हणून बाळा हा संदेश तू पूर्ण ऐक. अरे माझ्या बाळा, जरा थांब, तुला काही महत्त्वाचं आणि तुझ्या आठवणीत राहतील अशा काही गोष्टी मला आज तुला सांगायच्या आहेत. अरे बाळा, तू चिंता करत बसू नकोस. तू माझ्याशी संवाद साध, तुझी लगेचच चिंता मिटून जाईल. मी तुझ्या नेहमी सोबत आहे. अरे बाळ, तुला कोण म्हणतं तुझं शिक्षण नाही, तुला कसलंही ज्ञान नाही? अरे बाळ, तू तुझ्या जीवनामध्ये जे काही अनुभवलं आहेस ते समोरच्याला माहीत आहे का, हे एकदा विचारून बघ आणि मग बघ, तुला तुझं उत्तर मिळेल.
मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यात कसलीही परिस्थिती आली तरीही त्या परिस्थितीमध्ये नेहमी सकारात्मक बाजूनेच विचार कर. तुला चांगला मार्ग नक्कीच सापडेल. होय, माझ्यावर विश्वास ठेव. बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशक्य गोष्टही शक्य होईल आणि बाळूमामांचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. आयुष्यात जे घडतं ते चांगल्यासाठीच. जरी तू चुकला असशील ना बाळा, तरी मी तुला मोठ्या मनाने माफ करेल. कारण बाळा, ही आईची माया आहे आणि तुझी फक्त ही चूक आहे. पण माझ्या बाळा, तू ही चूक नेहमी करत असशील तर माझ्या मायेची परीक्षा पाहत आहेस. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या मनात माझं रूप असेल तर तुझं मन कदापिही भटकणार नाही. लक्षात घे बाळा, तुला पुढे खूप मोठी वाटचाल करायची आहे, त्यामुळे रस्ता चुकून चालणार नाही. अरे बाळ, तुला आनंदात पाहून मला खूप बरं वाटतं, याची तुला कल्पनाही करता येणार नाही. फक्त बाळा, माझ्यावर विश्वास ठेव आणि मुखामध्ये सतत माझं नामस्मरण ठेव. माझ्या बाळा, आयुष्यात तू जे कार्य करत आहेस, जर ते कार्य माणुसकीला धरून असेल तर तुला कसलीही चिंता करण्याची गरज नाही आणि कुणासमोर हात जोडण्याची गरज नाही. अरे बाळ, थोडा विचार करून बघ, आजपर्यंत तू तुझ्या आयुष्यामध्ये किती संकटावर मात करून आज इथपर्यंत पोहोचला आहेस. हीच तर खरी तुझी ताकद आणि क्षमता आहे. प्रत्येक दिवस तू कष्ट करून आज इथे पोहोचला आहेस, हे फक्त कधी तू विसरू नकोस. बाळा, तुझ्या आयुष्यात प्रत्येक जण तुझ्या बाजूनेच उभा असेल. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवनात प्रत्येक पाऊल चालत राहा, मार्ग सापडत नाही म्हणून निराश होऊ नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुला योग्य मार्ग दाखवणार आहे आणि आयुष्यामध्ये तुझाच विजय करणार आहे. माझ्या बाळा, चुकत आहेस ठीक आहे, माणूस तर आहेस, पण बाळा चूक सुधारलीस का? जर उत्तर हो असेल तर तो देवमाणूस आहे. माझ्या बाळा, ही गमतीची गोष्ट आहे ना? मी तुला जे काही सांगितलं आहे ते तुला समजलं ना? मग बाळा, मला आनंद आहे, कारण तुझा आनंद हा माझा आनंद आहे. तू किती कष्ट केल्यानंतर हा दिवस तुझ्या आयुष्यात आला आहे याची तुला कल्पना आहे ना? मग तू चिंता करू नकोस.
निसर्गाचा नियम सर्वांसाठीच सारखा आहे बाळा, पण तू नियमाचं पालन किती करतोस हे महत्त्वाचं आहे. अरे बाळा, लक्षात ठेव, कोणत्याही गोष्टीचं वजन तुझ्या कर्मापेक्षा कमीच आहे, जे तू स्वतः निर्माण केलेलं असतं. अरे बाळ, तू अडचणीत असो किंवा आनंदात असो, नेहमी माझं नामस्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी आहे बाळा. अरे बाळा, जाता जाता मी तुला एवढंच सांगेन, मी पुन्हा परत येणारच आहे. पण बाळा, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात मायेची सावली आहे म्हणून तर प्रत्येक जीव सुखी आहे. या ममतेला कधी विसरू नकोस. मन कधीही प्रेमाने जिंकता येतं. जर तू ते मन जिंकलास तेव्हाच तू खरा माझा भक्त झालास. मामा सांगतात, अरे बाळा, अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार कधीच तुम्हाला तुम्ही वाईट कार्य करत आहात हे जाणवू देत नाही. माणूस हा साधू नाही झाला तरी चालेल, माणूस हा संत नाही झाला तरीही चालेल, पण माणूस व्हा. भक्तांनो, तुमच्या आयुष्यात चांगले बदल होण्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. बाळूमामांची तुमच्यावर कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. मामा म्हणतात, अरे बाळा, या मतलबी दुनियेत चालताना जरा सांभाळून. कलियुग नाही रे मतलबी युग चालू आहे. जर माणसाला गलिच्छ आणि घाणेरडे कपडे घालण्याची लाज वाटते तर गलिच्छ आणि घाणेरडे विचारांची लाज का वाटत नाही? अरे बाळा, आमची साथ मिळवण्यासाठी तुझं अंतर्मन शुद्ध आणि निर्मळ ठेव. मग तुझ्याकडे कोणी वाईट नजर टाकेल, तुला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, त्यास आम्ही पाहून घेऊ. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि बाळूमामा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. जीवनात तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच सुखी राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, पण त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. कर्म असं एक रेस्टॉरंट आहे की तिथं ऑर्डर देण्याची गरज नाही. तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं.
जीवनात एखाद्याला सोडून जाताना मागे फिरून पाहावंसं वाटलं तर पुढे जाऊच नये. प्रत्येक वस्तूची किंमत वेळ आल्यावरच होत असते, कारण वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन हा दवाखान्यात खूप महाग विकला जातो. दुसऱ्यापेक्षा आपल्याला यश उशिरा मिळत असेल तर निराश होऊ नका. हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला जास्त वेळ लागतो. दगडामध्ये एक कमतरता आहे की तो कधीच वितळत नाही, पण एक चांगुलपणा आहे की तो कधीच बदलत नाही. जीवनात एका ठराविक वयानंतर आपल्याला पेन्सिलच्या ऐवजी पेन दिले गेले. त्याचं कारण हेच आहे की हे आपल्या लक्षात आले पाहिजे. जसं जसं आपण मोठे होत जातो तसं तसं आपल्या चुका खोडल्या जात नाहीत. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नशिबाचे योग्य ते द्वार उघडले जाईल. वाक्य छोटं आहे पण तितकंच खरं आहे. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालो. जीवनात काही जखमा अशा असतात की त्या दिसत नाहीत, कोणाला दाखवताही येत नाहीत, पण त्या सतत टोचत राहतात. जीवनात समोरच्याला माफ करता येतं, त्याचे अपराध विसरता येतात, पण त्यांच्यात पुन्हा एकदा मन गुंतवून राहता येत नाही. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, अपेक्षा हीच दुःखाचं सर्वात मोठं कारण आहे. जीवनात मानवी स्वभाव ओळखणं खूप अवघड आहे, कारण माणूस हा वेळेनुसार बदलतो. जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे. पण जशी वेळ बदलते तेव्हा तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. त्यामुळे लक्षात ठेवा की सर्व काही बदलणार आहे आणि बदल ही एक शाश्वत गोष्ट आहे. मामा सांगतात, जीवनात ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात शेवटी आमंत्रित केलं जातं त्या ठिकाणी कधीच जायचं नाही.
कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कुणाचीच इच्छा नसते. त्यांनी तुम्हाला केवळ उपचार म्हणून बोलाविलं असतं. अशा ठिकाणी जाऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणीच आपल्याला सांगत नाही तोपर्यंत ती गोष्ट विचारू नका. जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती तुम्हाला सर्व काही स्वतःहून सांगेल. आयुष्य बदलण्यासाठी सर्वांनाच वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी परत आयुष्य कुणालाच मिळत नाही. म्हणून बाळा, ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. संघर्ष करणारा माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण यशस्वी माणसाच्या पाठी सारं जग उभा असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळी जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका. कारण लक्षात ठेवा, संघर्ष हा नेहमी एकट्यानेच करायचा असतो. मामा म्हणतात, माझ्या बाळा, बदल हा एक जीवनाचा भाग आहे. जर का तुला या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. जर का तुम्ही बदलाला विरोध करत असाल तर तुम्ही अशी संधी गमावू नका ज्या तुम्हाला वाढण्यास आणि तुमचे ध्येय साधण्यास मदत करू शकतात. जीवनात बदल स्वीकारा आणि नवीन अनुभवासाठी खुले व्हा. जर का तुम्ही बदल स्वीकारण्यास तयार असाल तर होय बाळूमामा, मी तयार आहे, मला आशीर्वाद द्या असे टाईप करा. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.